आज देशभरात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा केला जात आहे. गडहिंग्लज नगरीत देखील हर एक ठिकाणी स्वातंत्र्य दिन साजरा केला गेला. शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत देखील आज ध्वजारोहण करून घोषणा देऊन स्वातंत्र्य दिन साजरा केला. याच अनुषंगाने काही प्रमुख मंडळींनी Kolhapur Liveच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या.
आज देशभरात 79वा स्वातंत्र्य दिन साजरा केला जात आहे. गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे देखील इथे झेंडावंदन करण्यात आलेलं आहे. कशा प्रकारे नागरिकांना शुभेच्छा द्याल?
ज्यांची स्वप्न होती भारत स्वतंत्र व्हावा म्हणून, त्यांनी स्वप्न पाहिलं, त्यांनी आझादी मिळवली आणि आज आम्ही ती आझादी भोगतोय. त्यामुळं त्यांना प्रथमतः त्रिवार वंदन. ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये बलिदान दिलं, त्याग केलं, त्यांच्यासाठी आमचा राष्ट्रवादीतर्फे मानाचा मुजरा. आणि आज त्यांचंही एक आठवण म्हणून, म्हणजे दरवर्षी आम्ही दोन्ही झेंडावंदनं साजरी करत असतो, पण आजचा दिवस हा खास असल्यामुळं, स्वातंत्र्य मिळाल्यामुळं आम्ही आज ज्या कपड्यामध्ये आम्ही वावरतो ती सगळी त्यांची देणगी आहे. तेव्हा त्यांना माझा शतशः नमन, राष्ट्रवादीतर्फे त्यांना नमन आणि सगळ्या गडहिंग्लजकरांना मी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
खऱ्या अर्थानं जय जवान जय किसान, ज्यांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, ज्या योद्ध्यांनी, ज्या सैनिकांनी, आजी माजी सैनिकांना, त्यांना प्रथमतः मी वंदन करतो, त्यांचं नमन करतो, त्यांना सलाम करतो आणि सर्व भारतीयांना आजच्या या 15 ऑगस्ट दिनाच्या शुभेच्छा देतो.